हळद अद्रक बेणे साठवण व खोडवा अद्रक नियोजन ह्या बाबतीत आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार कृषी मित्रांनो, मी सखाराम राठोड STR Agri Coach YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. कृषी मित्रांनो, आजचा जो विषय आहे हे अतिशय महत्त्वाचं आणि शेतकऱ्यांच्या हितामधील जे अद्रक तसंच हळद बेण्याचं नियोजन कशा पद्धतीने करायचं आणि त्याची साठवणूक कशा पद्धतीने करायची ह्या बाबतीत आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि STR Agri Coach YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तसेच व्हिडिओ आवडला तर लाईक आणि इतर शेतकरी बांधवांना सुद्धा शेअर करायला मात्र विसरू नका. जराही वेळ वाया न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण हळद व अद्रक साठवण, हळद व अद्रकचे जे बेणे आहेत हे कशा पद्धतीने साठवणूक करायचे त्या संदर्भात पाहूया. हळद आणि अद्रक यांचे लागवड करण्यासाठी अतिशय चांगल्या दर्जाचे बेणे साठवणं खूप गरजेचे आहे. तर पाहूया योग्य साठवण कशा पद्धतीने करता येते ते. प्रथम बेणे खणल्यानंतर सावलीत वाळू द्या. त्याच्यानंतर कुजलेली जखमी बेणे बाजूला काढा. बेण्यावर थायरम प्लस कॅप्टन यासारख्या बुरशीनाशकाची फवारणी करा. नंतर गोणपाटात भरून हवेशीर ठिकाणी ठेवून दर महिन्याला पाहणी करा. अशा पद्धतीने आपण हळद व अद्रक याचे बेणे साठवणूक करू शकतो. त्याच्यानंतरचा जो अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खोडवा अद्रक नियोजन. खोडवा अद्रक म्हणजे मागच्या हंगामातील झाडापासून दुसऱ्या वर्षासाठी घेतलेले जे उत्पन्न किंवा फळधारी जे लागवड आहे ते म्हणजेच खोडवा अद्रक. योग्य नियोजन केल्यास हे अतिशय महत्त्वाचे तसेच फलदायी आणि उत्पादन देणारे असे अद्रक खोडवा नियोजन हे फायदेशीर ठरते. खोडव्यातील अद्रकाची वाढ ही जलद होते. साठवलेली जुनी खोडे 10 ते 15 दिवस अगोदर हलक्या मातीमध्ये लावून त्यातून फूट काढा. फुटल्यानंतर त्याची लागवड मूळ शेतामध्ये म्हणजे जिथे आपल्याला लावायचे त्या ठिकाणी त्याची लागवड करा. चांगल्या उत्पादनासाठी सेंद्रिय खत तसंच वेळीच संरक्षण व योग्य वॉटर सोल्युबलची अळवणी हे गरजेचे आहे. मित्रांनो, योग्य बेणी लागवड करणे तसंच त्याची साठवणूक आणि नियोजन हळद आणि अद्रक उत्पादनात भर देऊ शकते. तसंच त्यामुळे उत्पादनामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने वाढ होते. कृषी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्सला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि इतर शेतकरी बांधवांना शेअर करायला मात्र विसरू नका. आणि हो, STR Agri Coach YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटूया अशीच नवनवीन माहिती संदर्भात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.